बिरेश्वर मल्टिस्टेट शाखा अकिवाटचा पहिला वर्धापन दिन उत्साहात साजरा. Shri Bireshwar cooperative credit society limited Eksamba या मल्टीस्टेट संस्थेचा अकिवाट शाखेचा पहिला वर्धापन दिन कार्यालयात संपन्न झाला. यावेळी शाखा अधिकारी आनंदा कुंभार यांनी उपस्थितांचे स्वागत करून संस्थेच्या प्रगतीचा आलेख वाचताना म्हणाले, संस्थापक अण्णासाहेब जोल्ले व सहसंस्थापिका शशिकला जोल्ले यांनी बिरेश्वर संस्थेचे एकसंबा येथे रोपटं लावलं. ते रोपटे आज कर्नाटक, महाराष्ट्र व गोवा या तिन्ही राज्यात दोनशे एकोणीस शाखेतून कार्यरत असून ते वटवृक्षात रूपांतर झालं आहे. संस्थेस सतत ऑडिट अ वर्ग मिळत असून बारा टक्के लाभांश देणारी आमची संस्था आहे. वार्षिक ठेवीचा व्याजदर नऊ पूर्णांक पन्नास टक्के असून ज्येष्ठ नागरिकांसाठी अर्धा टक्का व्याजदर जास्त असल्याचं सांगितलं. पुढे ते म्हणाले की, संस्थेचे सभासद संख्या चार लाख, भागभांडवल तेहतीस कोटी, निधी एकशे शहाऐंशी कोटी, ठेवी तीन हजार आठशे नव्याण्णव कोटी, कर्ज तीन हजार अठरा कोटी, गुंतवणूक नऊशे त्रेसष्ट कोटी तर नफा चाळीस कोटी असून त्यात वाढ होत असल्याचं त्यांनी सांगितलं. तर अकिवाट शाखेच्या ठेवी पावणे पाच कोटीचा टप्पा ओलांडला आहे. यावेळी कैलासवासी रघुवीर आवटी हनुमान सोसायटीचे चेअरमन विशाल आवटी, सेवानिवृत्त शिक्षक जीवनधर दानोळे, अण्णासाहेब हेरवाडे यांनी आपल्या मनोगतातून शुभेच्छा दिल्या. सुरुवातीस श्री बिरेश्वर देवाची पूजा अण्णाप्पा स्वामी यांच्या मंत्रपठणाद्वारे अण्णासाहेब चिंचणे व राजू पांधारे यांनी केली. या पहिल्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी माजी ग्रामपंचायत सदस्य काशीनाथ पांधारे, दुर्योधन पलके, सुदर्शन नरवाडे, शिवपुत्र कोळी, बाबासो कोरे यांच्यासह संस्थेचे सेवक ज्योती कोरवी, विजय पिंपळे, अमोल राठोळे यांच्यासह सभासद, ठेवीदार, हितचिंतक उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रमेशकुमार मिठारे यांनी केलं तर आभार संस्थेच्या सेविका ऋतुजा फरांडे यांनी मानले.